शेतातून मोटार पंप चोरी करणारे आरोपींना शहर पोलिसांनी केले गजाआड. चंद्रपूर शहर परिसरात नांदगाव पोडे शेतशिवारामध्ये शेतीला पाणी देण्याकरिता लावण्यात आलेले मोटार पंप रात्रौ दरम्यान चोरी होत असल्याची तक्रार शहर पोलिसांना मिळाली होती. भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा नोंद करून अज्ञात आरोपीचा शोध घेत असता मुखबधीर मुखबीरकडून माहिती मिळाली की लालपेठ कॉलरी परिसरातील काही मुले रात्रौ दरम्यान नांदगाव पोडे परिसरात फिरत आहे. तेव्हा सदरच्या माहितीवरून लोकेश उर्फ पिंकू चव्हाण, सलमान अली शेख, प्रे प्रेम दीपक उपरकर तिन्ही राहणार लालपेठ जुनी वस्ती चंद्रपूर यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता आरोपींना संगन आरोपींनी संगनमत करून नांदगाव पोडे शेतशिवारात लावलेल्या मोटार पंप चोरी केल्याची कबुली दिली. आरोपित आरोपींनी शेतातून चोरी केलेले मोटार पंप विक्रीकरिता फोडून त्यातून तांब्याचे तार वेगळे करून लपवून ठेवल्या ठिकाणाहून जप्त करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांच्या नेतृत्वात करण्यात आली.